महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
पांढरकवडा येथील चौदा वर्षीय विद्यार्थ्याचा पाण्यात बुडून मृत्यू, खुनी नदीवरील धबधब्यावर घडली दुर्घटना. पांढरकवडा शहरात तेरा ऑक्टोबरला हृदयद्रावक घटना घडली. शहरातील विद्यार्थी केळापूर येथील खुनी नदीवरील धबधब्यावर पोहण्यासाठी गेलेला एका चौदा वर्षीय विद्यार्थ्याचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. मृतकाचे नाव भार्गव मधुकर झोडे असे असून तो पांढरकवडा येथील गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आठवी वर्गात शिक्षण घेत होता. घटनेचे सविस्तर वृत्त असे की भार्गव झोडे याचे वडील मधुकर चिद्धूजी झोडे हे पांढरकवडा येथील रहिवासी असून शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या कुटुंबात पत्नी, मुलगी आणि भार्गव असा परिवार आहे. काल दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी दुपारी सुमारे तीन वाजता भार्गव घरून ट्युशनला जातो असे सांगून बाहेर पडला, परंतु रात्री बराच वेळ झाल्यानंतरही तो घरी परतला नाही. परंतु रात्री बराच वेळ झाल्यानंतर तो घरी परतला नसल्याने कुटुंबियांनी त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्यावेळी भार्गवची आई यांनी आपल्या भावाला निलेश पुरुषोत्तम डोंगरवार, वय चौवेचाळीस, राहणार अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया यांना फोनवरून घटनेची माहिती दिली. कुटुंबियांनी भार्गवच्या मित्रांशी संपर्क साधला असता समजले की तो मित्रांसोबत केळापूर येथील खुनी नदीवरील धबधब्यावर पोहण्यासाठी गेला होता. मात्र तेथे तो पाण्याच्या खोल भागात गेला आणि बुडाला. मित्रांनी तात्काळ मदतीचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत भार्गव पाण्यात गायब झाला होता. ही माहिती मिळताच मामा निलेश डोंगरवार हे आपल्या कुटुंबासह तात्काळ गोंदिया येथून पांढरकवडा येथे आले. स्थानिक पोलिसांना घटनेची कल्पना देण्यात आली. पांढरकवडा पोलीस ठाण्याचे कर्मचारी व पथक तसेच नागरिकांनी मिळून शोधमोहीम हाती घेतली. रात्र झाल्यामुळे शोधमोहीम थांबविण्यात आली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी पोलीस व नागरिकांच्या मदतीने भार्गवचा मृतदेह खुनी नदीच्या पात्रात बुडालेल्या अवस्थेत मिळून आला. ही घटना समजताच परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. घटनेचा अधिक तपास पांढरकवडा पोलीस करीत आहेत.